आज मुखेड येथे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार घाडगे पाटील यांचा झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मुखेड तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना आणि शेतकरी बांधवांच्या वतीनं भव्य रास्ता रोको आंदोलन आणि प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. मुखेड येथील तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई करण्याचे निवेदन मुख्यमंत्री आणि अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलंय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख भालचंद्र मामानाईक आणि उमेश पाटील अडलूरकर, शिवसेना तालुका प्रमुख मुखेड, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील हसनळकर, राजमुद्राचे संस्थापक सचिन पाटील इंगोले, शेतकरी पुत्र बालाजी पाटील, युवक काँग्रेस सचिव तुकाराम पाटील सुडके, शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख शंकर चिंतनवार, संभाजी ब्रिगेडचे तालुका सचिव सदाशिव पाटील गोजेगावकर, छावा उपजिल्हा प्रमुख सूर्याजी पाटील शिंदे, छावाचे गिरीधर पाटील केरूरकर, युवा व्याख्याते अविनाश पाटील इंगळे, बजरंग पाटील पाळेकर, आनंद पाटील, माधव पाटील, बालाजी पाटील बोडके, बजरंग पाटील जांभळीकर, गोविंद पाटील टेकाळे, बालाजी पाटील शिंदे, धम्मानंद जोंधळे, कपिल काठेवाड, दामोदर गाढवे, श्रीकांत शिंदे, आनंद पाटील खंडागळे, संतोष पाटील इंगोले आणि अन्य सर्व पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते.
किंवा हा हरामखोर कृषी मंत्री शेतकऱ्यांचा विषय मांडण्याच्या ऐवजी मोबाईलवर रमीचा डाव खेळतो. त्याचबरोबर त्याच्याबद्दल निवेदन देताना एक मराठा समाजाचा शेतकरी पुत्र, अखिल भारतीय छावा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष हा एक निवेदन द्यायला गेल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या एका वरिष्ठ नेत्याला, प्रदेशाध्यक्ष नाव घेऊन फिरणाऱ्या एका खासदाराला निवेदन देत असताना असं सांगितलं की तुमच्या सत्तेतल्या आणि तुमच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी आज सभागृहामध्ये पत्त्याचा डाव खेळत आहे. हा शेतकऱ्याचा विषय मांडत असताना हा पत्त्याचा डाव कशामुळे खेळतो, अशा नेत्यांना तुम्ही हकलपट्टी केली पाहिजे. या माध्यमातून निवेदन द्यायला गेलेल्या एका प्रदेशाध्यक्षाला आज कालच रात्रीला त्यांचा युवकचा प्रदेशाध्यक्ष हा हरामखोर सूरज नावाचा आज त्यांनी लाथाबुक्क्याने त्याच्या सोबतच्या साथीदारांना घेऊन एका रेस्ट हाऊस मध्ये त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन असताना सुद्धा एवढी मस्तीचा माज असलेल्या हा सरकारचा सरकारमध्ये असलेल्या ह्या प्रदेशाध्यक्षाने हा हरामखोर तिथं लाथाबुक्क्यानं मारण्याचा विषय करतो. याचा मी जाहीर निषेध करतो. अशी तहसीलदार साहेबाला एक माझं म्हणणं आहे, या शेतकरी पुत्र आणि शेतकरी संघटनेचा शेतकरी पुत्रांना सोबत घेऊन आम्ही तरी औषध प्राशन करणार नसेल तर तुम्ही या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या सोबत तुम्ही या मंत्रिमंडळातल्या कृषी मंत्र्याला त्यांना तरी पाजवायची वेळ आणावी आणि आणावं नसेल तर आम्ही सामूहिकरित्या आम्ही हा पॉयझन घ्यायला तयार आहोत.
उपसंपादक गुलाब शेख.